तासगाव दत्तमाळावर बेकायदेशीर अवैध जुगाराच्या अड्ड्यावर तासगाव पोलिसांनी टाकला छापा व हा अड्डा उद्ध्वस्त करून एक लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी जुनेद पैगंबर मकानदार, अतुल मुळीक, ऋषेब जितेंद्र मोरे, अशरफ सलीम मुल्ला, सुधीर गुरव सर्व राहणार तासगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तासगाव शहरात अनेक ठिकाणी अवैध धंदे चालू असून आमदार रोहित पाटील यांनी तालुक्यातील धंदे उद्ध्वस्त करा अशा सूचना पोलिसांना दिल्या होत्या. यामुळे पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासक व डीबी पथक कामाला लागले होते व अनेक ठिकाणी काळ्या धंद्यावर धाडी टाकून कारवाई केली होती. दत्तमाळावर जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती डीबी पथकाला मिळाली. यानंतर डीबी पथकाने धाड टाकून रोख रकमेसह दुचाकी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, अमर सूर्यवंशी, विवेक यादव, लहू जाधव यांनी धाड टाकून अवैध जुगार अड्डा उद्ध्वस्त केला. यामुळे तालुक्यातून या पथकाचे कौतुक होत आहे.